जय शिवराय. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जीएसटीच्या नव्या दरांची घोषणा केलेली आहे आणि हे दर आता लागू होणार आहेत आणि त्यासाठी त्यांनी उत्सव साजरा करायला सांगितलं. परंतु याविषयी जर प्रामाणिकपणे सांगायचं तर देर आहे कुछ दुरुस्त आहे अशी प्रतिक्रिया द्यावी लागेल, कारण मुळात जीएसटीची जी संकल्पना होती ही वन नेशन वन टॅक्स अशी होती आणि त्यामुळे हे एवढे स्लॅब असणं आधीच गरजेचं होतं का? म्हणजे हे असं तर नाही झालं ना की एक वडील आपल्या मुलाला दिवसातून 4 वेळा रागवायचे, आता मात्र ते मुलाला दोनदाच रागवतात आणि मात्र ते मुलाला सांगतात, बघ मी तुझ्यावर किती प्रेम करतो याचा उत्सव. त्यामुळं खरं तर जे इन्फ्लेशन आहे, जे महागाई आहे, याच्यावर नियंत्रण आणण्यामध्ये सरकारला येत असणारं जर अपयश बघितलं तर हे अपयश कुठेतरी झाकण्याचा हा प्रयत्न होता. पण यातून नागरिकांना जी काही सवलत मिळणार किंवा नागरिकांना थोडासा जो काही रिलीफ मिळणार आहे याबद्दल नक्कीच अभिनंदन केलं पाहिजे, या नवीन बदलांचं स्वागत केलं पाहिजे. परंतु त्याबरोबरीनं अजून बरंच काही होणं गरजेचं आहे, अजून बरंच काही करणं बाकी आहे. यामध्ये वन नेशन वन टॅक्स होणं हे गरजेचं आहे. आणि त्याचवेळी जेव्हा महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यात दर 3 तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय, देशाचे आंतरराष्ट्रीय परराष्ट्र संबंध जे आहेत याच्यामध्ये प्रचंड मोठी अस्वस्थता आहे, या सगळ्या गोष्टी समोर असताना उत्सव कसा साजरा करायचा हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतकरी आत्महत्या असेल, महाराष्ट्रातली आत्ताची ओल्या दुष्काळाची परिस्थिती असेल, आत्ताच अमेरिकेने ज्या परराष्ट्र संबंधांच्या बाबतीत एक मोठं अपयश आलेलं आहे आणि व्हिसावर लादलेले निर्बंध असतील, यामुळे IT क्षेत्रावर निर्माण झालेलं जे एक धुक्याचे ढग असतील, या सगळ्या पार्श्वभूमीवर उत्सव कसा साजरा करायचा हा सुद्धा एक मनात प्रश्न आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.